नमस्कार, मी शिल्पा गुजर. Sukhi Jeevanacha Mantra या आमच्या लाईव्ह शो मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नुकतीच होळी झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना होळी आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि होळी आणि धुलीवंदनाचं गिफ्ट तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला 4 स्क्रीनशॉट्स पाठवायचे आहेत आमच्या मोबाईल नंबरवरती, जो फ्लॅश होतोय व्हॉट्सअप नंबर. सध्या 4 स्क्रीनशॉट सलग असले पाहिजेत, क्लीन असले पाहिजेत, क्लिअर असले पाहिजेत आणि दोघांचे सुद्धा असले पाहिजेत. त्याच्यानंतर तुम्हाला मिळणार आहे Sukhi Jeevanacha Mantra हे पुस्तक घरपोच गिफ्ट स्वरूपामध्ये. त्याच्यामुळे हा शो बघायचा आहे आणि याच्यानंतरचे सगळे 4 एपिसोड तुम्हाला बघायचे आहेत आणि ते आम्हाला पाठवायचे आहेत. जर तुम्ही टीव्हीवरनं पाहत असाल तर तुम्हाला फोटो घ्यायचे आहेत आणि मोबाईलवरनं जर बघत असाल तर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत. लैंगिक शिक्षण काळाची गरज या प्रोग्राम अंतर्गत आपण अनेक नवनवीन विषयांना हात घालतोय, अनेक युनिक प्रश्नांना आपण हात घालतो आहोत आणि याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे, कारण तुम्ही नवनवीन विषय आम्हाला सुचवत असता, डॉक्टर विजय दहिफळेंना सांगत असता, व्हॉट्सअपमध्ये असेल, OPD मध्ये असेल, तुम्ही जेव्हा जेव्हा सरांना भेटता तेव्हा अनेक प्रश्न तुमच्या मनात असतात आणि त्याच्यानुसारच हे विषय सुचत जातात. त्याच्यामुळे हे श्रेय तुमचंही आहे आणि डॉक्टर विजय दहिफळे सरांचंही आहे. कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे, पण त्याआधी डॉक्टर विजय दहिफळे सरांच्या अचिव्हमेंट्स बद्दल जाणून घेऊयात व्हिज्युअल्सच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात. तर सगळ्यात आधी आपण सरांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार.
तर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर फोन करायचा आहे, पण आधी विषय सांगते, कारण की अतिशय वेगळा विषय आज आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि विषय आहे स्त्रियांमधील अंगांचे विभिन्न आकार. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, जोडीदारासाठी काही प्रश्न विचारायचे असतील किंवा माझ्या मैत्रिणींना काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की फोन करायचा आहे. स्टुडिओ नंबर सध्या फ्लॅश होतोय 02269289372 हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे, त्याच्यामुळे पटापट फोन करा. सर, सगळ्यात आधी तुमचं स्वागत आणि अतिशय उत्कृष्ट असा हा विषय आहे.
बरोबर आहे. आपली जी लिस्ट आहे ईमेलवर आलेली, आपल्या दर्शकांची मागणी, यावरनं हा बेसिक्स लैंगिक शिक्षण काळाची गरज हा कसा भाग आहे आपण डिस्कस करूया. त्या अगोदर सर्वप्रथम मी आपल्या जगभरातील सर्व NDTV मराठीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या या लाईव्ह भागामध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत, आपलं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. का 11:30 जरी वाजले असले तरी सर्वजण तुम्ही या स्क्रीनसमोर बसलेले आहात आणि नुकतीच काल होळी झालेली आहे, धुलिवंदन देखील झालंय, सर्वजण आज रिलॅक्स असेल असं वाटतं मला आणि सर्वांना चांगला वेळ असेल. ह्या होळीनिमित्त आणखी एक तुम्हाला संकल्प देऊ इच्छितो की तुमचा राग आहे, मत्सर आहे, त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये जे काही भावना असतील त्या या होळीच्या रूपाने आपल्याला त्या काढून टाकायच्या. कुठल्याही प्रकारचं टेन्शन म्हणा किंवा कुठल्याही प्रकारच्या आपण काय म्हणतो की वाईटावर विजय मिळवण्याचा हा संकल्प आलेला आहे.
खरंय.
आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये पूर्ण आपण डिस्कस करणार आहोत लैंगिक शिक्षण काळाची गरज आणि स्त्रियांमधील अंगाचे विभिन्न आकार प्रकार. मला वाटतं आपले दर्शक जसे जसे सांगतील तसं आपण डिस्कस करूया.
येस, लगेच जॉईन झालेले आहेत. नक्कीच नक्कीच.
हा, घेऊया.
प्रियंका यांचा आपल्याला फोन आलेला आहे, नाशिकहून ते आपल्याशी बोलतायत. प्रियंका, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
बोला.
नमस्ते जी, बोला.
मायांग किती प्रकारचे असतात आणि त्यांचे काय महत्त्व असते याबद्दल माहिती सांगा सर.
नक्कीच प्रियंका, अतिशय सुंदर असा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. खरं तर विषयाशी अनुसरून तात्काळ फोन येणं ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे.
हा, नक्कीच.
त्याच्यामुळे प्रियंका यांचं आधी सगळ्यात कौतुक आणि अतिशय छान प्रश्न विचारला त्याच्यासाठी आणखी एकदा कौतुक.
हा, राईट. आणि महत्वाचा भाग काय सांगतो आपण, 2 दिवसापूर्वी जो टॉपिक डिस्प्ले करतो त्यावर सगळेजण अभ्यास करतात आणि हा बेसिक प्रश्न कदाचित एखाद्याच्या मनात येत नसेल, असा काही प्रकार असेल का, सांगूया आपण.
हो, असेल का?
मित्रांनो, अतिशय महत्वाचा महत्वाचा टॉपिक का सांगेन, आपण हळूहळू स्त्रियांनंतर पुरुषांकडे देखील येणार आहोत. यामध्ये विविध प्रकारचे त्याचे आकार प्रकार असतात का, हे आपल्याला विस्तृतपणे पाहायचंय. तुम्ही जर मला विचारलं ना, 100 पेक्षा सुद्धा जास्त त्याचे आकार आणि प्रकार आहेत. आणि सर्वात महत्वाचं, एक 5 डिव्हिजनमध्ये त्याची व्याख्या कशी केलेली आहे. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये त्या ठिकाणी बिकिनी पार्लरमध्ये एक स्टडी केली गेली, ज्यामध्ये 5 प्रकारच्या मेन व्हल्वा म्हणजे बाह्यांगावर त्याचा आकार ठरवण्यात आला. त्यामध्ये तुलिप वजायना आहे, कर्टन्स वजायना आहे, बार्बी वजायना आहे, हॉर्सशू शेपेड वजायना आणि पफी वजायना. या सर्वांचं विस्तृत डिस्कशन आपण या ठिकाणी करणार आहोत.
नक्कीच सर, आपल्याला कारण की फोनचा ओघ इतका सुरू झालेला आहे.
नक्कीच <laughs> घेऊया.
आणखी एक फोन येतोय, मुंबईहून आपल्याशी बोलतायत सुनील. सुनील, तुमचा प्रश्न विचारा. सुनील बोला.
ऐकतोय आम्ही, बोला
सुनील, तुमच्या घरातील टीव्हीचा आवाज थोडासा कमी करा आणि आमच्याशी सलग बोला.
कमी केलाय, कमी केलाय.
बोला.
हा, आणि बोला
हॅलो.
बोला
हा, ऐकतोय, बोला.
हॅलो. हॅलो.
बोला, तुमचा प्रश्न विचारा, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचतोय.
हॅलो. मी मुंबईहून सुनील बोलतोय.
बोला.
हॅलो.
ओके,
इरेक्शन टायमिंग वाढायसाठी. हॅलो.
आम्ही ऐकतोय.
तुम्ही सलग बोला, तुम्ही टीव्हीवरचा
हां
इरेक्शन टाइम.
आवाज ऐकू नका, आमच्याशी सलग बोला.
हां,
ठीक आहे, ठीक आहे. इरेक्शन टायमिंग वाढवण्यासाठी काय औषधी गोळ्या आहेत?
बर, महत्वाचं सांगा मला की तुमचं वय काय सध्या?
45.
बर, काही डायबिटीज, ब्लड प्रेशर काही आहे तुम्हाला?
नाही, काय नाही.
सध्या टायमिंग किती असेल एक अंदाजे थोडक्यात सांगितलं तर आम्हाला त्याप्रमाणे मार्गदर्शन करता येईल.
10 मिनिट.
बरं बरं, काही हरकत नाही, सांगूया तुम्हाला. हे बघा, यांनी टायमिंग बद्दल विचारलेलं आहे. आता यामध्ये गफलत कुठं होते, इरेक्शन टायमिंग त्याला म्हणायचं का शीघ्रपतन म्हणायचं, हे आपण त्यांना या आपल्या स्टडीमधनं सांगूया.
बरोबर.
मित्रांनो, तुम्ही खूप छान प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही पुढे येऊन प्रश्न विचारता म्हणजे हा तुम्ही लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करता. तुम्हाला काय विचारायचंय, या ठिकाणी कठोरता आल्यानंतर टायमिंग हा नॉर्मली किती असावा? काही जणांमध्ये असं म्हणणं आहे की मला जो टायमिंग आहे त्यापेक्षा आणखी जास्त पाहिजे, त्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारच्या मेडिसिन्स आहेत, काही सेंट्रली ॲक्टिंग मेडिसिन्स आहेत, काही लोकली ॲक्टिंग आहेत, गरज पडली तर पी शॉट सारख्या थेरपी देखील त्या ठिकाणी आहेत. तुम्ही तज्ज्ञांना सेक्सॉलॉजी, युरोलॉजी भेटल्यानंतर त्याचं सायकोजेनिक, न्यूरोजेनिक, वास्कुलोजेनिक, कार्पोरल किंवा कंडिशन रिफ्लेक्स हे काय कॉज हे पाहिलं जाईल. त्याप्रमाणे नक्कीच तुमचा टायमिंग हा वाढवण्यात येईल, जेणेकरून तुमच्या पार्टनरला तुम्ही सॅटिस्फाय करू शकता. मला वाटतं हे उत्तर त्यांना नक्कीच मिळालं असेल.
नक्कीच नक्कीच मिळालं असेल आणि त्यांच्यासारख्या ज्यांच्या मनात हा प्रश्न आला असेल त्यांना सुद्धा मिळाला असणार आहे.
<laughs> हा, समाधान मिळालं असेल त्यांना नक्कीच.
नक्कीच नक्कीच. आपल्याला अजून एक फोन येतोय, पुण्याहून आपल्याशी बोलतायत मंगेश. मंगेश, तुमचा प्रश्न विचारा.
सर, बार्बी भजना काय असतात याबद्दल माहिती पाहिजे होती.
वा वा, मला वाटतं तुम्ही आमची उत्तर दिलेली इतकी अचूक पाहताय, तर या 5 प्रकारापैकी हा एक प्रकार काय तुम्हाला माहिती पाहिजे, बरोबर आहे? चला सांगूया.
हो सर, हो सर.
बघा, हे अशा प्रकारचं डिस्क्रिप्शन का केलेलं आहे, तुम्हाला एक छोटी त्यासोबतची गोष्टी सांगणार आहे, पण मध्ये मध्ये आपले प्रश्न होतील आणि याचं महत्व काय तेही सांगेन.
होय, नक्कीच.
मित्रांनो, हे डिव्हिजन का केलं असेल बरं? अहो, काही ओपीडीमध्ये अशी उदाहरणं आहेत, एखादी मुलगी येते, तिचं लग्न ठरलेलं असतं, ती समोर बसलेली असते, रडायला लागते. हे प्रॅक्टिकल एक्झाम्पल आहे. आणि शिल्पाजी, काय कारण सांगू तुम्हाला की माझा आकार जो आहे हा इरेग्युलर आहे, बाहेर काही त्यातनं दिसतं, आणि लग्न झाल्यानंतर माझा पार्टनर जर बोलला की हे मला आवडत नाही किंवा हे असं कसं काय झालं, म्हणून आपल्याला ते डिस्क्राईब करायचंय.
नक्कीच
तर बार्बी म्हणजे असं बार्बी डॉल सारखं एकदम प्लेन भाग आहे, दोन्ही लेबिया मेजोरा म्हणजे बाह्यंग जे आहे ते प्लेन आहे आणि समोरच्या बाजूनं फक्त उभ्या फॉर्ममध्ये ते दोन्ही एकत्र आलेले आहेत, कसल्याही प्रकारचा भाग बाहेर दिसत नाही. ह्या फार रेअर असतात, पण ज्यांना आहेत ते खरंच लकी असतात, कारण अशा टाईपच्या बार्बी वजाना ह्या सर्वांना हव्या असतात. पण बाकी कुणीही इतर प्रकार असेल तर का घाबरू नका, त्यासाठी तर आपण इथं बसलेलो आहे आज, सांगूया त्यांना आपण.
नक्की.
आणखी एखादा प्रकार सांगायचा असेल तर सांगू शकतो मी.
आणखी एखादा प्रकार आपण सांगूयात, पण आपल्याला अजून एक फोन येतोय, तो आपण आणखी एक प्रकार नंतर सांगूयात.
घेऊया घेऊया, हरकत नाही, चालेल चालेल.
आपल्याला लातूरहून फोन आलेला आहे रुपाली यांचा. रुपाली, तुमचा प्रश्न विचारा.
हा, नमस्कार सर.
बोला.
नमस्ते जी, बोला.
सर, स्त्रियांमध्ये कोणत्या आधारावर बाह्य अंगाचे प्रकार बनवलेले असतात, त्याबद्दल माहिती द्या.
अरे <laughs>
वा, कोणत्या आधारावरती? अरे वा, किती छान प्रश्न विचारलाय तुम्ही रुपाली, व्हेरी नाईस, खूप छान.
म्हणजे खूप छान प्रश्न. आणि विशेष म्हणजे बघा, आता बरेचदा आपली परीक्षा सुरू होते बरं का, पण सांगतो मी, उत्तर मी नक्की देणार.
<chuckles> हो, <chuckles> खरंय.
या ठिकाणी सर्व भगिनींना सांगू इच्छितो की जन्म झाल्यानंतर झाल्याबरोबर जो आकार असतो अंगाचा, योनी अंगाचा बाह्यंग आहे, अंतरंग आहे, आणि हळूहळू वय वाढत चालल्यानंतर कसे त्या ठिकाणी प्रकार होतात. तर कुठल्या क्रायटेरिया आहे यामध्ये? बाह्यंग दिसणाऱ्या भागाला आपण वल्वा म्हणतो आणि अंतरंग म्हणजे आतमध्ये जिथनं त्या ठिकाणी संबंध येतो किंवा ज्या ठिकाणी डिलिव्हरी होत असते, ज्या ठिकाणी सर्व्हिक्स आणि बाहेरचा वल्वा ह्या दोन्हीला कनेक्ट केला जातो त्याला योनी म्हणतात आणि बाहेरच्या दिसणाऱ्या भागाला हे वल्वा असं म्हणतात किंवा बाह्यांग म्हणतात. तर त्याचा आकार कसा आहे, त्याची साईज कशी आहे, त्याची लांबी कशी आहे, लेबिया मेजोरा म्हणजे बाह्यांग भाग कसा आहे आणि लेबिया मायनोरा म्हणजे आतला भाग कसा आहे, यांचा कंपॅरिझन करून या बेसिक आधारावर त्याचे वेगवेगळे प्रकार बनवलेले आहेत. हे 5 सोडून आणखी 100 पेक्षा देखील जास्त आहेत, पण हे सर्व नॉर्मल असतात, हे आपल्याला या ठिकाणी सांगायचंय.
होय, सगळे नॉर्मल असतात, ते महत्वाचं आहे, कारण की माझ्या पार्टनरला हे आवडलेलं नाहीये, हा जास्त इश्यू मला वाटतं.
हा, हो, हा, मला आवडण्यापेक्षा दुसरा डाऊट फार जास्त, काही लग्न करत नाहीत त्यांना नेहमी डाऊट असा होतो की समजा समोरच्याला नॉलेज नसेल आणि त्याच्या डोक्यात काही वेगळी कल्पना असेल तर बऱ्याचदा त्या ठिकाणी त्या पार्टनरवर डाऊट घेतला जातो आणि काही केसेस ह्या डायव्होर्स पर्यंत देखील गेलेल्या आहेत.
हो, नसेल. नक्कीच नक्कीच
आणि हे टाळण्यासाठी हा मंच आणि हा टॉपिक घेतलेला आहे आपल्या भगिनी.
नक्की सर, आपल्याला अजून एक फोन येतोय, आपल्याशी बोलतायत कोल्हापूरहून रघुनाथ. रघुनाथ, तुमचा प्रश्न विचारा.
रघुनाथ पाटील.
बोला.
नमस्कार जी पाटील, बोला.
हां हां सर, माझं वय 70 आहे.
ओके
मी मल्टिपल मायलोमाचा पेशंट आहे.
ओके,
शरीर संबंध आला तर चालतो का?
अच्छा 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 अच्छा, व्हेरी गुड. मला एक आता सध्या सांगा की तुम्हाला काही संबंध ठेवण्यासाठी काही अडचण आहे का, कमजोरी आहे का, किंवा काही कठोरता येत नाही का, असं काही आहे का?
नाही, आता ते मला मल्टिपल मायलोमा असल्यामुळं पार्टनरला ते ट्रान्सफर किंवा.
अच्छा, म्हणजे मल्टिपल मायलोमा असल्यामुळं तो तुमच्या पार्टनरला ट्रान्समिट होईल का त्या भीतीमुळं तुम्ही सध्या थांबलेले आहात, बरोबर आहे?
हा,
बरोबर बरोबर.
चालेल, सांगूया तुम्हाला, नक्की सांगतो मी. किती छान प्रश्न आहे पहा.
खूप छान.
मल्टिपल मायलोमा कॉमन पर्सनला देखील माहित नसेल.
नाही,
हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर असतो. काय आहे सांगूया आपण.
नक्कीच.
बऱ्याचदा काय असतं वेगवेगळ्या प्रकारचे, इव्हन मी कॅन्सर्सही सांगतो. बऱ्याचदा मेलला मल्टिपल मायलोमा आहे किंवा फिमेलला एखादा सर्वायकल कॅन्सर आहे, अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या आजारामुळं फक्त एकच सांगेन, जे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन असतात, उदाहरणार्थ एड्स आहेत, HIV आहेत, हे जेव्हा त्या सिक्रेशनमध्ये येतात तेव्हाच ते एकापासून दुसऱ्याला होत असतात. असा मल्टिपल मायलोमा कॉन्टॅक्ट केल्यामुळे त्या ठिकाणी होत नसतो. पण त्यामध्ये तुम्हाला काही कारणामुळं ही भीती जर मनात असेल आणि त्यामुळे कमजोरी असेल तर सेक्सॉलॉजी, सेरोलॉजी, अँड्रॉलॉजीचा भेटा, अधिक माहिती तुम्हाला मिळेल. आणि आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात याची विस्तृत माहिती आहे. तुम्हाला नक्कीच काळजी करायची गरज नाही. तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य, तुमच्या पार्टनरचं आयुष्य अतिशय नॉर्मल पद्धतीने जगू शकता. खूप छान आणि खूप सुंदर प्रश्न.
नक्कीच, आणि त्यांना मला वाटतं तुमच्या या उत्तराने नक्कीच दिलासा सुद्धा मिळाला असेल.
हा, म्हणजे विचार करा, अशा एक नाही इतक्या गोष्टी आहेत. बऱ्याचदा काय काही जणांना कोड असतो, काही जणांना डायबिटीसमुळे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्शन झालेलं असतं, सरळ सरळ संबंध थांबवले जातात आणि मग पुढच्या पार्टनरचं काय होत असेल हे तुम्ही विचार करू शकता.
नक्कीच. अजून एक फोन येतो आपल्याला, पुण्यावरून आपल्याशी बोलतायत अर्चना. अर्चना, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार अर्चनाजी, बोला.
सर, थोडा प्रश्न माझा किचकट आहे, सहसा कोणाला पटणार नाही, पण मी एक प्रश्न विचारते.
ओके.
आपल्या समाजामध्ये आजही असे लोक आहेत जे सुशिक्षित अडाणी आहेत आणि त्यांच्या डोक्यामध्ये अनेक गैरसमज आहेत.
हा,
सहसा ते त्यांना जर वाटलं की स्त्री वर्जन नाही तर ते तिच्याशी कसे वागतात हे तुम्हाला कदाचित त्याची कल्पना असेल.
ओके.
जर स्त्रीची वर्जिनिटी तपासण्याची आपल्या समाजाची मानसिकता असेल तर पुरुषाची वर्जिनिटी तपासण्यासाठी काय करावं लागतं सर, ते मला सांगा. कारण अनेकांचे आयुष्य याच्यामध्ये उद्ध्वस्त झाले, त्यात माझी जवळची एक मैत्रीण पण आहे.
अच्छा, अतिशय सुंदर प्रश्न अर्चना तुम्ही विचारलेला आहे आणि हा प्रश्न जवळपास माझ्या मेलवर लाखोनी आलेले आहेत.
तर.
मी एका वाक्यात तुम्हाला सांगतो, व्हर्जिनिटी हा प्रकार हा अस्तित्वात नसतो. या ठिकाणी एकमेकावरचा विश्वास जो असतो तीच सगळ्यात मोठी व्हर्जिनिटी असते. आणि तुम्ही जर उद्या विचारलं की ब्रेनमध्ये काय विचार येतात, हार्ट कितीदा बीट होतं, त्याची व्हर्जिनिटी कोणी विचारतं, तर बाकीच्या ग्लँडसारखी ही देखील एक ग्लँड आहे. त्या ठिकाणी हार्मोन्स बनल्यानंतर उत्तेजना येते आणि अशा केसमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये व्हर्जिनिटी हा प्रकार का अस्तित्वात नसतो? तर या ठिकाणी नैसर्गिकरित्या, या ठिकाणी परत सांगतो, पाळी येणे, त्यामध्ये आकारामध्ये चेंज होणे, प्रेग्नन्सी राहणे, डिलिव्हरी होणे, या अशा नैसर्गिक गोष्टी जर त्या ठिकाणी घडत असतील तर अशा प्रकारे आपण हे खूळ डोक्यात न घालता आपोआपच महत्त्वाचं सांगेन, एकमेकावर विश्वास ठेवा आणि आजचा दिवस जो इथून सुरू होतोय तिथून तुमच्या पार्टनरसोबत कसं चांगलं राहता येईल हे पहा. म्हणून पुरुषांनी महिलांना आणि महिलांनी पुरुषांना दोघांनाही अशा प्रकारची गोष्ट विचारून स्वतःचं लाईफ विस्कळीत करून घेणे, डिव्होर्स घेणे, अनबन करणे, भांडण करणे यापेक्षा आजचा दिवस तुमच्याकडे आहे. आजपासून तुम्ही उद्या काय करू शकता आणि त्यात काही अडचण येत असेल तर हा आमचा खुला मंच आहे. अतिशय मनापासून स्वागत. आणि काही ट्रीटमेंट लागत असेल तर ऍक्सेप्ट करणे आणि त्यातनं पुढे जाणे हा अतिशय सामाजिक प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. तुमचं अभिनंदन आणि कौतुक. शिल्पाजी, काही सांगू शकता तुम्ही?
नक्कीच, अतिशय सुंदर प्रश्न त्यांनी विचारलाय.
हा,
मला वाटतं हा प्रश्न अशी एकही स्त्री नसेल जिच्या मनामध्ये आलेला नसेल, पण विचारण्याची हिंमत कधी कोणी केली नसेल आणि त्याच्यामुळे त्यांनी विचारला आणि तो प्लॅटफॉर्म तुम्ही दिलाय, तुमच्यामुळे हा प्रश्न विचारता येऊ शकला, त्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक आणि खूप आभार की तुम्ही अशा पद्धतीने वेगळे विषय मांडत जा, जेणेकरून माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या मनातले जे काही किल्मिष आहेत, जे काही प्रश्न आहेत, ज्या काही चिंता आहेत, त्या सगळ्या मिटून जातील.
हा, बरोबर. पण ह्यांनी विचारला. <laughs> हा, नक्कीच नक्कीच. हा हा, बरोबर आहे, बरोबर. खरंच खरंच फार आवश्यक आहे. हा, मला वाटतं समाधान झालं असेल नक्कीच.
नक्की, अगदीच अगदीच.
मी जे उदाहरण सांगितलं तुम्हाला, ब्रेनचं थिंकिंग, हार्टचे बीटिंग, अहो तो ऑर्गन तुमचाच आहे. थायरॉइड आहे, पॅरोटिड आहे, पँक्रियाज आहे, तशी ती एक ग्रंथी आहे जी की तुमच्या हार्मोनल चेंजेसमुळे बदल होत असते. हे नैसर्गिक आहे. त्यामुळे मी काय म्हणलं, एकमेकावरचा विश्वास हाच खरी व्हर्जिनिटी आहे.
विश्वास. वा,
आणि या खुल्या कल्पना डोक्यात घेऊन अजिबात तुमचं स्वतःचं लाईफ खराब करू नका. हाच मी महत्वाचा संदेश सगळ्यांना देऊ इच्छितो.
नक्कीच. आपल्याला अजून एक फोन येतोय.
हरकत.
अस्मिता यांचा आपल्याला फोन आलेला आहे पुण्याहून. अस्मिता, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, पफी वजायना काय असतो आणि वजायनाच्या आकारावर पार्टनरचा आनंद अवलंबून असतो का, त्याबद्दल सांगा.
अच्छा अच्छा,
वा अस्मिता, अतिशय छान हा तुमचा प्रश्न आहे. मला वाटतं पूर्ण अभ्यास करून, रिसर्च करून त्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे.
हा, आणि प्रॅक्टिकल प्रश्न आहे, म्हणजे आकारावरनं तुमचं एन्जॉयमेंट हे डिपेंड असतं का?
येस, खरंय.
आणि त्यातला एक प्रकार जे आपण 5 सांगितले त्यातला पफी त्यांनी विचारला, सांगूया.
येस येस, सांग.
प्रत्येक ऑर्गन पुरुषाचा असो स्त्रीचा असो, निसर्गाने बनवताना अतिशय तो सुंदर आणि अतिशय चांगला आणि उपयुक्तच बनवलेला असतो. पफी वजाना म्हणजे या ठिकाणी जसं बार्बीमध्ये आपण दोन लेब्या एकमेकाला चिपकलेल्या पाहिलेल्या आहेत, त्यामध्ये स्पेसिंग नसतं, पण या केसमध्ये पफीनेस म्हणजे थोडंसं स्वेलिंग, ज्या काही फॅट असतात महिला, त्या केसमध्ये लेबिया मेजोरा जे बाह्यंग असतं ते थोडंसं पुढं आलेलं असतं आणि थोडं डँगिंग डाऊन म्हणजे खालच्या बाजूला ते झुकलेलं असतं, म्हणून त्याला पफी वजाना म्हणतात. आणि दुसरा उपप्रश्न तुम्ही जर विचारला, आकाराचा, एन्जॉयमेंटचा, तृप्तीचा, ऑर्गॅझमचा, याचा आणि आकाराचा बाहेरनं दिसणाऱ्या हा फक्त तुमचा चेहरा आहे, त्याचा काहीही संबंध नसतो. आणि नैसर्गिकरित्या तो परत त्या ठिकाणी डिलिव्हरी असो, मेन्सेस असो, प्रेग्नन्सी असो, जरी बदल झाला तर नॅचरली परत येत असतो. आणि आणखी जास्त माहिती पाहिजे असेल तर सुखी जीवनाचं मंत्राचं पुस्तक आहेच आपलं,
चुकीचे. नक्कीच नक्कीच. आपल्याला अजून एक फोन येतोय, आपल्याशी पुण्याहून बोलतायत राघवेंद्र.
घेऊया.
राघवेंद्र, तुमचा प्रश्न विचारू शकता.
बदल झाला तर नॅचरली परत येत असतो. आणि
राघवेंद्रजी, तुमच्या टीव्हीचा आवाज थोडा कमी करा आणि आमच्याशी फोनवर सलग बोला तुम्ही.
ऐकतोय आम्ही, तुम्ही बोलत राहा.
राघवेंद्र, आम्हाला आवाज येतोय तुमचा, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता.
हॅलो.
हा बोला, ऐकतोय आम्ही, बोला.
बोला
हा, माझ्या प्रश्नाचं उत्तर.
तुमचा काय प्रश्न आहे तुम्ही सांगा, काय अडचण आहे, काही समस्या आहे का सांगा, आम्ही उत्तर देतो त्याला. काय प्रश्न आहे?
हॅलो.
हा बोला, ऐकतोय आम्ही, बोला.
बोला.
अहो सर, माझं नाही, हॅलो.
सर काही
बरं, काही हरकत नाही, काही व्यत्यय असेल. बऱ्याचदा काय असतं, खूप जणांना टीव्हीवरचं कॉन्व्हर्सेशन ऐकायला येत नसतं.
नक्कीच. हां. येत नसतं.
आपण आणखी एक प्रकार सांगूया तोपर्यंत, हरकत नाही.
आणखी एक प्रकार सांगूयात, पण अजून एक फोन आलेला आहे. आपले फोन लाईन अप आहेत सर.
अरे घेऊया मग. <chuckles> चालेल चालेल.
पुण्यावरनं सुनील यांचा फोन आलेला आहे.
हा,
सुनील, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बरं.
नमस्कार जी, बोला.
सर, मी आता शो बघत होते, तर तुम्ही मॅडमला व्हर्जिनिटी, विश्वास, इतकं सुंदर, इतकं छान उत्तर दिले सर.
ओके, वा,
खरंच प्राऊड वाटतंय आणि इतकी
किती छान.
क्या बात है.
छान सविस्तर माहिती मिळते आणि विश्वासात घेऊन इतकं सुंदर उत्तर देत आहे. रिअली खूप छान वाटलं सर, म्हणून मी परत कॉल केला तुम्हाला.
वा वा.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या अभिप्रायाबद्दल. आमच्या सर्व भगिनी पाहत असतील आणि मला वाटतं प्रत्येकीच्या मनात कुठची जी सल असते ना, ती सल आज नक्की बाहेर आली असेल आणि त्याच्या पार्टनरलाही हे लक्षात आलं असेल की कोणाच्या काय चुका होत असतात आणि त्या सुधारण्यासाठी हा NDTVचा मंच कसा कामी येत आहे. मला वाटतं खरंच हे अप्रिशिएटिंग आहे आणि इमिडिएट त्यांनी प्रतिसाद देणं.
नक्कीच, येस. इमिजिएट फोन, हा म्हणजे तो पूर्ण कार्यक्रम बघत आहेत आणि त्यांनी पुन्हा एकदा फोन केलेला आहे.
हा, नक्कीच. आणि तुम्ही त्या ठिकाणी सांगितली प्रत्येकाच्या मनातला प्रश्न आहे आणि त्यांनी त्याच्या मैत्रिणीचंही उदाहरण दिलं होतं की त्या मैत्रिणीवर तशी वेळ आली होती.
प्रूफ केले. येस. हो
पण मला वाटतं अशा पद्धतीने कुणीही स्वतःचं लाईफ डिस्टर्ब करू नये. प्रत्येकाला सुखी आनंदी जीवनाचा अतिशय चांगला हक्क असतो आणि तो जगावा. आणि काही अडचण असेल तर सुखी जीवनाचा मंत्राचा हा मंच आहे किंवा सेक्सॉलॉजी युरोलॉजी भेटून तुम्ही शंका आणि समाधान दोन्ही करू शकता.
सर, आता फोन तर येत आहेत, पण आणखी तिसरा प्रकार आम्हाला जाणून घ्यायची इच्छा आहे.
हरकत नाही. नक्कीच नक्कीच सांगतो मी तुम्हाला. हॉर्शू शेपेड, हॉर्शू म्हणजे काय? बरेचदा आपण अशी नाल पाहतो बघा घोड्याची, त्यामध्ये काय असतं की तो यू शेपेड असतो, कारण या ठिकाणी योनीचा भाग हा थोडासा खालच्या बाजूने जुळलेला असतो म्हणून तो यू आकाराचा दिसतो. असे विभिन्न आकार जरी असले तरी आतील ॲनाटॉमी ही नॉर्मल असते. आणि जसं आपण आता सांगितलं की त्या दिसण्यावरनं समोरच्या पार्टनरला काय आवडावं, त्याला काय आवडतं, मग असं जे विचारायला सुरू केलं तर आपला पुढचा टॉपिक काय राहणार आहे? पुरुषांमधील अंगाचे विभिन्न आकार.
वा,
मग हे दोघांना लागू पडतं ना, म्हणून दोघांची ऍडजस्टमेंट आणि त्या ठिकाणी कन्फ्युजन असेल ऍक्सेप्ट करणं आणि त्यातनं बाहेर निघणं आणि स्वतः सुखाने राहणं, हाच एक पर्याय आहे.
<laughs> दोघांनाही लागू पडतं. नक्की सर, माझ्या मनात एक प्रश्न होता तो म्हणजे नॉर्मल योनीतील डिस्चार्ज आणि ॲबनॉर्मल योनीमधील डिस्चार्ज याच्यामध्ये नेमका काही फरक आहे का?
<chuckles> काही हरकत नाही. ओके, हा बघा, हा सर्व भगिनींना प्रश्न विचारायचा असेल कारण माझ्या व्हॉट्सअपवर नेहमी येतात, सांगूया आपण.
नक्कीच.
मित्रांनो, वयात आल्यानंतर जसं वय वाढतं, तुम्ही प्युबर्टी येते, तशी व्हाईट वॉटरी कलर, व्हाईट म्हणजे व्हाईट कलर नाही, क्लिअर कलरचा डिस्चार्ज हा नॉर्मल असतो. काही कारणामुळे व्हाईट कलरचा डिस्चार्ज आहे, थिक आहे, ग्रीन कलरचा डिस्चार्ज आहे, येलो कलरचा डिस्चार्ज आहे, बऱ्याचदा फंगल इन्फेक्शन झालं, बॅक्टेरियल वजानोसिस आहे, वजायनायटिस आहे, किंवा बऱ्याचदा अपोजिट पार्टनरला काही डायबिटीस किंवा काही गोष्ट असल्यामुळं त्याचं इन्फेक्शन समोरच्याला ट्रान्समिट होत असेल, तर अशा वेळेला मित्रांनो एकच सांगतो तुम्हाला की तू तुझं इन्फेक्शन बघून घे, मी माझा ओके आहे, तर तू तुझं दाखव, मला त्याचा काही घेणं देणं नाही, असं करू नका.
बरोबर. बरोबर.
कारण निसर्गाने बनवतानाच दोघांना समान बनवलेलं आहे, जेणेकरून तुम्ही एकमेकाची काळजी घ्यावी आणि स्वतःचं लैंगिक आयुष्य सुखी आणि आनंदी ठेवावं. मला वाटतं उत्तर मिळालं असेल.
उत्तर मिळालेलं आहे अगदीच.
<laughs>
आणि मला वेळही खुणावतीये, फोन खूप येत आहेत, पण सर थांबावं लागणार आहे.
हो, चालेल,
माझ्या प्रेक्षकांना तुम्ही इतकं सुंदर मार्गदर्शन केलं त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार.
नक्की. धन्यवाद.
आणि माझ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा आठवण करून द्यायची आहे ती म्हणजे सलग 4 स्क्रीनशॉट्स तुम्हाला घ्यायचे आहेत आणि व्हॉट्सअपच्या नंबरवरती पाठवायचे आहेत. आणि तुमच्या मनामध्ये एखादा विषय असेल की जो आम्ही या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून इंट्रोड्यूस करायचा, तर तुम्ही नक्की आम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा OPD मध्ये सरांना भेटल्याच्या नंतर तुम्ही हा विषय सांगू शकता आणि हा विषय घेऊन आम्ही नक्की पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला भेटू. पण आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा आपल्याला भेटायचं आहे पुढच्या आठवड्यात, अर्थातच पुढच्या शनिवारी रात्री 11:30 वाजता सुखी जीवनाचा मंत्र या आमच्या लाईव्ह कार्यक्रमात. त्यामुळे आता वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.
नमस्कार.